देशभरात सत्तेचाळीस ठिकाणी आज रोजगार मेळाव्याचं आयोजन. पंतप्रधानांच्या हस्ते नवनियुक्त कर्मचाऱ्यांना नियुक्तीपत्र होणार वितरण. दिल्लीतल्या कर्मयोगी भवनाची पायाभरणी होणार. फ्रान्स पाठोपाठ श्रीलंका आणि मॉरिशसमध्येही आजपासून युपीआय व्यवहार, तर मॉरिशसमध्ये रुपे कार्डचेही व्यवहार होणार सुरू. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी गोंदिया दौऱ्यात शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि चिकित्सालयाची केली पायाभरणी. जिल्ह्यातल्या गुणवंतांचाही उपराष्ट्रपतींच्या हस्ते गौरव. सर्वोच्च न्यायालयात आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या विरोधात दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणी. बिहारमधील रालोआ प्रणित नितीश कुमार सरकार आज विश्वासदर्शक ठराव मांडणार. बहुमत सिद्ध करण्यासाठी दोनशे त्रेचाळीस सदस्यांच्या सभागृहात एकशे बावीस आमदारांचा पाठिंबा गरजेचा. कतारमध्ये हेरगिरीच्या आरोपाखाली फाशीची शिक्षा सुनावलेल्या भारताच्या आठ माजी नौसैनिकांची सुटका. भारताच्या सुमित नागलनं पटकावलं चेन्नई खुल्या टेनिस स्पर्धेचं अजिंक्यपद. आणि एकोणीस वर्षांखालील मर्यादित षटकांच्या विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत ऑस्ट्रेलियाचा गतविजेत्या भारतावर एकोणऐंशी धावांनी विजय. नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो. पाहूया बातम्या विस्तारानं. देशभरात सत्तेचाळीस ठिकाणी आज रोजगार मेळावे होणार असून सरकारी विभागांमध्ये आणि संस्थांमध्ये नव्यानं नेमणूक झालेल्या कर्मचाऱ्यांपैकी एक लाख जणांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात येणार आहेत. नवी दिल्लीतल्या कर्मयोगी भवनचा शिलान्यासही पंतप्रधान करतील. देशात रोजगाराला चालना देणाऱ्या देण्याच्या पंतप्रधानांच्या कटिबद्धतेच्या संकल्पाचा एक भाग म्हणून हे रोजगार मेळावे होत आहेत. नव्याने नियुक्तीपत्र मिळालेले हे कर्मचारी कर्मयोगी प्रारंभ या ऑनलाईन मॉड्यूलच्या मदतीनं स्वतःला प्रशिक्षित करतील. हे कर्मचारी केंद्र सरकारच्या, राज्य सरकारांच्या तसंच केंद्रशासित प्रदेशांच्या विविध विभागांमध्ये काम करणार आहेत.
भारताच्या चारित्र्याशी संबंधित शिक्षण व्यवस्था आज अत्यंत आवश्यक असून राष्ट्रीय शिक्षण धोरणाच्या माध्यमातून हे कार्य व्यापक केलं जात आहे. त्यामुळे अशा प्रयत्नांच्या माध्यमातून समाजाला जोडणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. महर्षी दयानंद सरस्वती यांच्या दोनशेव्या जयंतीनिमित्त त्यांच्या योगदानाचं स्मरण करण्यासाठी आर्य समाजाच्या वतीनं महोत्सव साजरा केला जात आहे. या महोत्सवाला दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून संबोधित करताना ते बोलत होते. आर्य समाजाच्या अनेक शाळांमधून या दृष्टीनं शिक्षण दिलं जात आहे, असं ते म्हणाले. महर्षी दयानंद सरस्वती यांनी भारतीय तत्त्वज्ञानाला प्रत्यक्षात आणलं. ते आधुनिकतेला पाठिंबा देणारे होते. त्यांच्या प्रेरणेला अनुसरून आपल्याला अमृत काळात भारताला आधुनिकतेकडे घेऊन जायचं आहे आणि भारताला विकसित भारत बनवायचं आहे, असं आवाहन त्यांनी केलं. आर्य समाज राष्ट्रनिर्माणाच्या मोहिमांची जबाबदारी खांद्यावर घेईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. फ्रान्स पाठोपाठ श्रीलंका आणि मॉरिशसमध्येही आजपासून युनिफाईड पेमेंट इंटरफेस अर्थात यू पी I व्यवहार सुरू होणार आहेत. तसंच मॉरिशसमध्ये रुपे कार्डचे व्यवहारही सुरू होणार आहेत. या उद्घाटन समारंभाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह श्रीलंकेचे अध्यक्ष रानिल विक्रमसिंघे आणि मॉरिशसचे पंतप्रधान प्रविंद जुगनाथ दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून उपस्थित राहणार आहेत. श्रीलंका आणि मॉरिशस यांच्याशी भारताशी असलेले दृढ सांस्कृतिक आणि लोकांमधील परस्पर संबंध लक्षात घेता या उपक्रमाद्वारे वेगवान आणि सातत्यपूर्ण डिजिटल व्यवहारांच्या माध्यमातून तसंच देशांमधील परस्पर डिजिटल संपर्क व्यवस्था वाढवल्यामुळे सर्व स्तरातील लोकांना मोठा फायदा होणार आहे. या उपक्रमामुळे श्रीलंका आणि मॉरिशसमध्ये प्रवास करणाऱ्या भारतीय नागरिकांसाठी तसंच भारतात प्रवास करणाऱ्या मॉरिशसच्या नागरिकांसाठी यू पी आयच्या माध्यमातून विक्रेता ग्राहक आर्थिक व्यवहार सेवा उपलब्ध होणार आहे. मॉरिशसमध्ये होत असलेल्या रुपे कार्ड सेवांच्या विस्तारामुळे मॉरिशसमध्ये रुपे यंत्रणेवर आधारित कार्ड जारी करणं मॉरिशसच्या बँकांना शक्य होईल आणि भारत तसंच मॉरिशस या दोन्ही देशांमध्ये सेटलमेंटसाठी रुपे कार्ड सहजपणे वापरता येईल. देशानं केलेल्या प्रगतीचं कौतुक जगभरात होत आहे. आपणही या प्रगतीचा सार्थ अभिमान बाळगायला हवा, असं उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी म्हटलं आहे. ते काल गोंदियामध्ये धोटे बंधू विज्ञान महाविद्यालयात विद्यार्थ्यांशी संवाद साधताना बोलत होते. महाराष्ट्र ही छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे. त्यांनी आपल्यात रुजवलेला राष्ट्रवाद सतत पुढे जाण्यासाठी आपल्याला प्रेरणा देत राहील. आपल्या संविधानात पंधराव्या भागामध्ये महाराजांचं चित्र आहे. या भागाचा थेट संबंध हा निवडणुकांशी आणि निवडणुकांचा थेट संबंध हा प्रजातंत्राशी आहे. आपली लोकशाही ही लोकशाही प्रणालीची जननी आहे, हेच यावरून सिद्ध होतं, असं उपराष्ट्रपती म्हणाले.
आपल्या देशातल्या सर्वसामान्य माणसाचं जीवन बदलण्यासाठी केंद्र सरकारनं जे प्रयत्न केले ते स्पृहणीय आहेत, असं उपराष्ट्रपती म्हणाले. याच कार्यक्रमात उपराष्ट्रपतींच्या हस्ते विविध क्षेत्रातील गुणवंत विद्यार्थ्यांना सुवर्णपदक देऊन गौरवण्यात आलं. त्याचप्रमाणे राज्यपाल रमेश बैस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रफुल्ल पटेल या कार्यक्रमाला उपस्थित होते. महाराष्ट्र सध्या शिक्षण, कृषी आणि उद्योग क्षेत्रात अग्रेसर असून डबल इंजिन सरकारच्या माध्यमातून विकास सुरू असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. तसंच देशाच्या पाच ट्रिलियन डॉलर्सच्या अर्थव्यवस्थेच्या ध्येयपूर्तीमध्ये राज्याचं एक ट्रिलियन डॉलरचं योगदान असेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. गोंदिया महानगरपालिकेच्या नव्या इमारतीसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तीस कोटी रुपये देण्याची घोषणा यावेळी केली. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी गोंदिया दौऱ्यात शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचा आणि चिकित्सालयाचा शिलान्यास केला. या दौऱ्यात उपराष्ट्रपतींनी गोंदिया इथल्या सैनिकी शाळेला भेट दिली. त्यांनी इथल्या छात्रांशी संवाद साधला. तसंच त्यांनी गोंदियामधल्या राष्ट्रीय उड्डाण प्रशिक्षण संस्थेला भेट देत छात्रांशी संवाद साधला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेवर आज सुनावणी होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा गट म्हणजेच खरी शिवसेना असल्याचा निर्णय राहुल नार्वेकर यांनी दिला होता. त्याविरोधात शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते सुनील प्रभू यांनी बावीस जानेवारी रोजी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्यावर न्यायालयानं शिंदे गटाला दोन आठवड्यांच्या आत उत्तर देण्यासंदर्भात नोटीस पाठवली होती. शिंदे गटाकडे विधिमंडळात आणि पक्षातही बहुमत असल्याचं नार्वेकर यांनी दिलेल्या निकालात म्हटलं होतं. मात्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या गटातल्या सदस्यांच्या अपात्रतेविषयी प्रश्न उपस्थित केला होता. अपात्रतेविषयीची याचिका राहुल नार्वेकर यांनी फेटाळून लावल्याच्या निर्णयालाही उद्धव ठाकरे गटानं आव्हान दिलं होतं. बिहारमध्ये आज अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी नितीश कुमार सरकारला विधानसभेत विश्वासदर्शक ठरावाला सामोरं जावं लागणार आहे. बहुमत सिद्ध करण्यासाठी राष्ट्रीय लोकशाही आघाडीला दोनशे त्रेचाळीस सदस्यांच्या सभागृहात एकशे बावीस आमदारांचा पाठिंबा आवश्यक आहे. भारतीय जनता भारतीय जनता पक्ष आणि जनता दल संयुक्त यांच्या नेतृत्वाखालील आघाडीनं सरकार स्थापनेच्या वेळी एकशे अठ्ठावीस सदस्यांचं समर्थन पत्र राज्यपालांना सादर केलं होतं. विधानसभा अध्यक्ष अवध बिहारी चौधरी यांच्या विरोधात रालोआ सदस्यांच्या अविश्वास प्रस्तावावर देखील आज चर्चा होणार आहे. रालोआ सरकार स्थापन होऊनही विद्यमान सभापतींनी राजीनामा द्यायला नकार दिला होता. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
Come on boys, let's go practice.
अरे थांब यार, माझ्या बँक अकाउंटमध्ये चुकीच्या एंट्रीचा प्रॉब्लेम झालाय.
अरे मग बँकेकडे तक्रार कर ना.
बँकेला कळवून एक महिना झाला, पण ते गुगलीवर गुगली टाकतायत.
मग आरबीआयच्या बँकिंग लोकपालांना इन्फॉर्म कर.
थांब, मी समजावतो. जसं क्रिकेटमध्ये थर्ड अंपायर, तसे आरबीआयचे बँकिंग ओम्बुड्समन. आरबीआय सांगतं की जर बँकेने तुमच्या तक्रारीचं एका महिन्याच्या आत निवारण नाही केलं तर तुम्ही आरबीआयच्या कंप्लेंट मॅनेजमेंट सिस्टमवर ऑनलाईन तक्रार करू शकता. ही आरबीआयची सोपी पद्धत आहे तुमच्या तक्रारीचं निवारण करण्याची आणि तेही विनामूल्य. आरबीआय म्हणतं, जाणकार बना, सतर्क रहा.
महिलांनी उद्योगातून स्वतःला घडवावं आणि मग कुटुंबाला घडवावं असं आवाहन केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी काल कणकवलीत केलं. राणे यांच्या सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या कॉयर बोर्ड प्रादेशिक कार्यालयातर्फे आयोजित करण्यात आलेल्या कार्यशाळेत ते बोलत होते. कॉयर उद्योग अंदाजे आठ लाख कामगारांना रोजगाराची संधी देतो, ज्यामध्ये ऐंशी टक्के महिला आहेत असं त्यांनी सांगितलं. इथल्या कॉयर शोरूमचं उद्घाटनही त्यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी विविध सरकारी योजनांबद्दलची माहिती उपस्थितांना देण्यात आली. वारकरी शिक्षण संस्थेच्या बंकटस्वामी सदन या विद्यार्थी वसतिगृहाचं काल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते लोकार्पण झालं. वारकरी शिक्षण संस्थेतील सुमारे पाचशे विद्यार्थ्यांच्या निवास व्यवस्थेकरता पाच कोटी रुपयांचा निधी देण्यात येईल अशी घोषणा फडणवीस यांनी यावेळी केली. यावेळी आमदार दिलीप मोहिते पाटील, वारकरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष संदीपान महाराज शिंदे, ज्येष्ठ मार्गदर्शक ह भ प मारुतीबाबा कुरेकर उपस्थित होते. मानवी समाजाला प्रेरणा देणाऱ्या भागवत धर्माची पताका फडकत ठेवण्याचं काम वारकरी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून होत आहे. संस्थेतून शिक्षण घेणारा विद्यार्थी भारतीय सांस्कृतिक विचार लाखो लोका लोकांपर्यंत पोहोचवतो असं फडणवीस यावेळी म्हणाले. हे विद्यार्थी वसतिगृह दोन मजली असून त्यात वीस खोल्या आहेत. या वसतिगृहासाठी राज्य सरकारनं एक कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला होता. अमरावती जिल्ह्यात धामणगाव रेल्वे तालुक्यातील काही गावांमध्ये नुकताच अचानक वादळी वाऱ्याच्या पावसासह जोरदार गारपीट झाली. याचा धामणगाव, तळेगाव दशासर भागात जोरदार फटका बसला. गारपिटीमुळे जवळपास पाचशे हेक्टर क्षेत्रातील हरभरा, गहू, तूर, कांदा, संत्रा आणि इतर भाजीपाला आणि फळबागांचं मोठं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. यवतमाळमध्ये देखील काल गारपिटीसह पाऊस पडला. भंडारा जिल्ह्यातही वादळी वाऱ्यासह गारांचा मुसळधार पाऊस पडला. जिल्ह्यातल्या पहिला, मुरमाडी, सानगडी या ठिकाणी गारपीट झाली. त्यामुळे गहू, मक्यासह भाजीपाला पिकांचं नुकसान झालं आहे. या परिस्थितीवर सरकार लक्ष ठेवून असून गारपिटीमुळे नुकसान झालेल्या ठिकाणी मदत केली जाते. मात्र नुकसान होऊ नये यासाठी ज्या ठिकाणी गारपिटीचा अंदाज आहे त्या ठिकाणी अलर्ट देण्यात आल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं.
कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातल्या महापुराच्या पाण्याचं नियंत्रण करणं, पश्चिम महाराष्ट्र महाराष्ट्रातल्या पुराचं पाणी राज्यातल्या इतर दुष्काळग्रस्त भागांकडे वळवणं यासाठी राज्य सरकारच्या Maharashtra climate resilience development programme या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाला जागतिक बँकेनं मंजुरी दिली आहे. या प्रकल्पाला पहिल्या टप्प्यात चार हजार कोटींचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या प्रकल्पाच्या अनुषंगानं येत्या तेरा तारखेला सकाळी अकरा वाजता मुंबईतल्या मित्रा संस्था कार्यालयात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक होणार आहे, अशी माहिती मित्रा संस्थेचे उपाध्यक्ष आणि राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी काल कोल्हापुरात पत्रकार परिषदेत दिली. या प्रकल्पात सत्तर टक्के हिस्सा जागतिक बँकेचा तर तीस टक्के हिस्सा हा राज्य सरकारचा असेल, असंही ते म्हणाले.
जे काही त्याला कारण आहेत, मग रस्त्यात असणारे ब्रिज असतील, जे भराव टाकून केलेले आहेत त्याला पिलरवर तयार करणे जेणेकरून खालनं पाणी वाहून जाईल. त्याचबरोबर त्या त्या दरम्यान येत असणाऱ्या विजेच्या तारा, लाईट बंद केली की सगळे उद्योगधंदे बंद होतात. आणि त्याचबरोबर विविध ठिकाणी ज्या पद्धतीनं हिंदमाता मुंबईला पूर्वी पा पावसाचं पाणी तटायचं ते त्याच ठिकाणी खाली पूर्ण पाण्याचं स्टोरेज केलं आणि वरती ग्राउंड केलं, अशा पद्धतीच्या उपाययोजना. तर चौदा आणि पंधरा तारखेला कोयना पाटण धरण, पाटणचं कोयना धरण आणि त्याचबरोबर रस्त्यात येणारे जिथं जिथं पाणी रस्त्यावर होते ते आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या इतर धरणं वगैरेला आम्ही चौदा ते पंधरा तारखेला व्हिजिट देतोय. आणि खऱ्या अर्थानं पुढच्या काळामध्ये हे जे पूर परिस्थितीमुळे होणारं नुकसान जे आहे ते निश्चितपणे पुढच्या काळामध्ये टळेल याची मला आशा आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी केवळ अयोध्येतलं राम मंदिर बांधून थांबलेले नाहीत, तर त्यांच्या नेतृत्वाखाली देशाचा चौफेर विकास झाला आहे, ही वस्तुस्थिती आहे, असं राज्याचे शालेय शिक्षण आणि मराठी भाषा मंत्री दीपक केसरकर यांनी म्हटलं आहे. ते काल कोल्हापुरात पत्रकारांशी बोलत होते. अयोध्येतलं राम मंदिर आणि तीनशे सत्तर कलम हटवणं हा केवळ मोदींचाच नव्हे तर बाळासाहेबांचाही अजेंडा होता, असं ते म्हणाले. केवळ स्वार्थ साधण्यासाठी विरोधाला विरोध करून कोणी संपत नसतं, निरर्थक आघाड्यांचं राजकारण करून काहीही उपयोग होणार नाही, असं त्यांनी सांगितलं. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यात वारंवार येणाऱ्या पुराचा अभ्यास करण्यासाठी जागतिक बँकेचं पथक कोल्हापुरात येणार असल्याचं केसरकर म्हणाले. येत्या पंधरा आणि सोळा तारखेला कोल्हापुरात शिवसेनेचं राष्ट्रीय अधिवेशन होत असून ते निश्चितपणे यशस्वी होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. केंद्रीय सशस्त्र पोलीस दलात कॉन्स्टेबल पदाच्या भरतीसाठी प्रथमच हिंदी आणि इंग्रजी व्यतिरिक्त तेरा प्रादेशिक भाषांमध्ये परीक्षा घेतल्या जाणार आहेत. या पोलीस दलात स्थानिक तरुणांचा सहभाग वाढवण्यासाठी आणि प्रादेशिक भाषांना प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र सरकारनं हा निर्णय घेतला आहे. आता या परीक्षा हिंदी आणि इंग्रजी बरोबरच आसामी, बंगाली, गुजराती, मराठी, मल्याळम, कन्नड, तमिळ, तेलुगू, उडिया, उर्दू, पंजाबी, मणिपुरी आणि कोकणी या भाषांमध्ये देता येतील.
उत्तराखंड विधानसभेतून you see C अर्थात समान नागरिक संहिता विधेयक नुकतंच पारित झालं. या विधेयकाच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी नऊ सदस्यांची नियमावली मसुदा समिती स्थापन करण्यात आली आहे. माजी मुख्य सचिव शत्रुघ्न सिन्हा हे या समितीचे अध्यक्ष आहेत. ही समिती प्रस्तावित कायद्यातल्या तरतुदी सुलभपणे लागू करण्यासाठी नियमावलीत तथ्यांचा समावेश करेल. उत्तराखंड सरकारला हे विधेयक तत्काळ लागू करायचं आहे. हे विधेयक राजभवनच्या माध्यमातून राष्ट्रपतींना पाठवण्यात येणार आहे. राष्ट्रपतींच्या मंजुरीनंतर या विधेयकाचं कायद्यात रूपांतर होईल. देशात प्रत्यक्ष करसंकलनात सातत्यानं वाढ होत असून चालू आर्थिक वर्षात आतापर्यंत अठरा लाख कोटींहून अधिक प्रत्यक्ष करसंकलन झाल्याची माहिती वित्त मंत्रालयानं दिली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत सतरा पूर्णांक तीन दशांश टक्क्यांची ही वाढ आहे. कॉर्पोरेट आयकरामध्ये साडेतेरा टक्क्यांहून अधिक तर वैयक्तिक आयकरात सव्वीस पूर्णांक एक्क्याण्णव शतांश टक्क्यांनी वाढ झाली आहे. चालू आर्थिक वर्षासाठी प्रत्यक्ष कराच्या सुधारित अंदाजाच्या ऐंशी टक्क्याहून अधिक इतकं करसंकलन झालं असल्याचं मंत्रालयानं म्हटलं आहे. आतापर्यंत दोन लाख सत्याहत्तर हजार कोटी इतका कर परतावा देण्यात आल्याची माहिती मंत्रालयानं दिली आहे. तत्कालीन काँग्रेसच्या सरकारच्या धोरणांमुळे देशाची अर्थव्यवस्था कमकुवत झाली असं सांगत काँग्रेसनं देशाची लूट केल्याचा आरोप माहिती आणि प्रसारण मंत्री अनुराग सिंग ठाकूर यांनी केला आहे. संसदेत मांडण्यात आलेल्या श्वेतपत्रिकेसंदर्भात प्रतिक्रिया देताना ते काल वार्ताहरांशी बोलत होते.
सवाल ये उठता है कि आखिर कांग्रेस देश को कैसे लूटती रही, देश को कैसे पीछे ढकेलती रही, कैसे उनकी नीतियों और भ्रष्टाचार के कारण देश लड़खड़ाती चरमराती अर्थव्यवस्था हो गई थी. हमने देश हित में पिछले दस वर्ष चुप रहे. हम चाहते पहले दिन भी श्वेत पत्र ला सकते थे, देश का नुकसान ना जा, देश का मनोबल ना गिरे, ये हमारी प्राथमिकता थी.
विकसित भारत संकल्प यात्रेच्या पहिल्या टप्प्याच्या यशस्वी अंमलबजावणीनंतर माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या केंद्रीय संचार ब्युरो आणि शहरी विकास मंत्रालयामार्फत महाराष्ट्राच्या विविध भागांमध्ये या यात्रेच्या शहरी अभियानाचा दुसरा टप्पा सुरू झाला आहे.
केंद्र सरकारच्या कल्याणकारी योजनांची माहिती थेट लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी विकसित भारत संकल्प यात्रा देशाच्या विविध भागातून मार्गक्रमण करते आहे. जालना शहरातल्या अनेक भागातून ही यात्रा मार्गस्थ होत असून नागरिकांना अनेक योजनांची यातून माहिती मिळत आहे. अनेक लाभार्थी या यात्रेत सहभागी होत आपले अनुभवही कथन करत आहेत. जालन्यातील रेणुका स्वयंसहाय्यता बचत गटालाही प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेतून चार लाखांचं आर्थिक सहाय्य मिळालं. यातून अनेक महिलांच्या संसाराला हातभार लागला, तसंच महिलांना रोजगारही उपलब्ध झाला असं बचत गटाच्या अध्यक्षा प्रिया जोशी यांनी सांगितलं आहे.
आमचा रेणुका स्वयंसहाय्यता महिला बचत गट सुरू आहे. या गटामध्ये आम्ही अकरा महिला आहेत. आम्हाला पंतप्रधान सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग या अंतर्गत आम्हाला बँकेकडून चार लाखाचं कर्ज मे दोन हजार बावीसमध्ये मिळालं होतं. त्या उद्योगाच्या माध्यमातून आम्ही पापडाचं मशीन घेतलं, आटा मिक्सिंग मशीन घेतलं आणि ग दळणासाठी एक छोटी गिरणी, असा हा आमचा व्यवसाय त्यावेळी सुरू झाला.
कतारमध्ये भारताच्या मुत्सद्देगिरीला यश आलं आहे. हेरगिरीच्या आरोपाखाली फाशीची शिक्षा सुनावलेल्या भारताच्या आठ माजी नौसैनिकांची सुटका करण्यात आली आहे. यापैकी सात भारतीय नौसैनिक मायदेशी परतले आहेत. परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं या घटनेला दुजोरा दिला असून कतार सरकारच्या निर्णयाचं स्वागत केलं आहे. केंद्र सरकारनं सातत्यपूर्ण पाठपुरावा केल्यामुळे या भारतीय नौसैनिकांची सुटका झाल्याचं मंत्रालयानं म्हटलं आहे. गेल्या वर्षी सव्वीस ऑक्टोबर रोजी कतारनं या आठ नौसैनिकांना फाशीची शिक्षा सुनावली होती. भारतानं तातडीनं या निकालाच्या विरोधात अपील करत पावलं उचलली होती. मायदेशी परतलेल्या नौसैनिकांनी केंद्र सरकारचे आभार मानले आहेत. भारताचा उभरता टेनिसपटू सुमित नागलनं चेन्नई खुल्या टेनिस स्पर्धेचं अजिंक्यपद पटकावलं आहे. स्पर्धेच्या अंतिम सामन्यात इटलीच्या प्रतिस्पर्ध्याचा सहा एक सहा चार अशा सरळ सेटमध्ये पराभव करत सुमितनं हा किताब पटकावला आहे. सुमितच्या कारकिर्दीतलं हे पाचवं तर त्याचं ह्या वर्षातलं हे पहिलं अजिंक्यपद आहे. या विजयासह तो एटीपी एकेरीच्या अव्वल शंभरमध्ये प्रवेश करणारा दहावा भारतीय खेळाडू ठरला आहे. दक्षिण आफ्रिकेतल्या बेनोनी इथं झालेल्या एकोणीस वर्षांखालील मर्यादित षटकांच्या विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत ऑस्ट्रेलियानं गतविजेत्या भारतावर एकोणऐंशी धावांनी विजय मिळवला. प्रथम फलंदाजी करत ऑस्ट्रेलियानं विक्रमी सहाव्या विश्वचषकासाठी खेळत असलेल्या भारतासमोर विजयासाठी दोनशे चौपन्न धावांचं आव्हान ठेवलं. मात्र ऑस्ट्रेलियाच्या गोलंदाजीसमोर भारताच्या खेळाडूंचा टिकाव लागला नाही. त्रेचाळीस त्रेचाळीस षटकं आणि पाच चेंडूत भारत सर्व गडी गमावत एकशे चौऱ्याहत्तर धावाच करू शकला.
भारताच्या आदर्श सिंगनं सर्वाधिक बेचाळीस धावा केल्या. ऑस्ट्रेलियाच्या महाली बिडरमन आणि रफ मॅकमिलन यांनी प्रत्येकी तीन तर कॅलम विडलरनं भारताचे दोन गडी टिपले. तत्पूर्वी नाणेफेक जिंकत प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतलेल्या ऑस्ट्रेलियानं निर्धारित षटकात सात गडी गमावत दोनशे त्रेपन्न धावा केल्या. ऑस्ट्रेलियाच्या हरजस सिंग यानं सर्वाधिक पंचावन्न धावा केल्या. भारताच्या राज लिंबानं याने सर्वाधिक तीन तर नमन तिवारी याने दोन गडी बाद केले. ऑस्ट्रेलियाचं हे चौथं विजेतेपद आहे. हवामान. यवतमाळच्या बाभुळगाव तालुक्यातील अनेक गावात काल गारपीट, सोसाट्याचा वारा आणि विजांसह झालेल्या अवकाळी पावसानं गहू, हरभरा, आंबा, मोहोर, फळं आणि भाजीपाल्याचं नुकसान झालं आहे. नांदेड जिल्ह्यातही काल संध्याकाळी वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस आणि मारपीट झाली. यामुळे रबी पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. मुदखेड तालुक्यातील पिंपळकवठा इथं वीज पडून एका युवकाचा मृत्यू झाला. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात आज हवामान कोरडं असेल तर विदर्भात तुरळक ठिकाणी विजांसह पाऊस पडण्याचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशभरात सत्तेचाळीस ठिकाणी आज रोजगार मेळाव्यांचं आयोजन. पंतप्रधानांच्या हस्ते नवनियुक्त कर्मचाऱ्यांना नियुक्तीपत्रांचं होणार वितरण. दिल्लीतल्या कर्मयोगी भवनाची पायाभरणीही होणार. फ्रान्स पाठोपाठ श्रीलंका आणि मॉरिशसमध्येही आजपासून युपीआय व्यवहार, तर मॉरिशसमध्ये रुपे कार्डचेही व्यवहार होणार सुरू. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी गोंदिया दौऱ्यात शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि चिकित्सालयाची केली पायाभरणी. जिल्ह्यातल्या गुणवंतांचाही उपराष्ट्रपतींच्या हस्ते गौरव. सर्वोच्च न्यायालयात आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या विरोधात दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणी. बिहारमधील रालोआ प्रणित नितीश कुमार सरकार आज विश्वासदर्शक ठराव मांडणार. बहुमत सिद्ध करण्यासाठी दोनशे त्रेचाळीस सदस्यांच्या सभागृहात एकशे बावीस आमदारांचा पाठिंबा गरजेचा. कतारमध्ये हेरगिरीच्या आरोपाखाली फाशीची शिक्षा सुनावलेल्या भारताच्या आठ माजी नौदल अधिकाऱ्यांची सुटका. भारताच्या सुमित नागलनं पटकावलं चेन्नई खुल्या टेनिस स्पर्धेचं अजिंक्यपद. आणि एकोणीस वर्षांखालील मर्यादित षटकांच्या विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत ऑस्ट्रेलियाचा गतविजेत्या भारतावर एकोणऐंशी धावांनी विजय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया अकरा वाजता पुढील बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.